नमस्कार, मी हर्षदा, आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. इथे आपण फिश फ्राय केले आहेत. या माशाला सौंदाळा मासा असंही म्हणतात. इथे मी मीठ घालून छान असं त्यांना व्यवस्थित लावून घेणार आहे. त्यानंतर आपण इथे लाल तिखट घालून घेऊयात. तुम्ही तुमच्या चवीनुसार लाल तिखट घालून घ्या. इथे मी 2 चमचे आणि थोडासा लाल तिखट घातला आहे. इथे मी चिकन मसाला घेतला आहे 1 चमचा असा. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, नाहीतर तुम्ही नाही घातला तरी चालून जाते. त्यानंतर आपण 1 चमचा हळद टाकून घेऊ. त्यानंतर इथे कोकमचं काढलेलं आगळ टाकून घेऊ. तुम्हाला जेवढा आंबटपणा आवडतो त्यानुसार तुम्ही आगळ ॲड करू शकता. आणि हे आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. छान ते सर्व माशांना व्यवस्थित त्याचा मसाल्याचा लेप आला पाहिजे एवढं असं व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं. इथे मला थोडंसं सुकं सुकं वाटत होतं, त्यामुळे मी थोडंसं असं पाणी घालून घेतलं आहे. त्यानंतर 4 ते 5 पाकळ्या लसूणच्या घेऊन त्या छान टेचून घ्यायच्या आणि व्यवस्थित असा तवा तापून त्यात तेल टाकून त्यात त्या लसूणच्या पाकळ्या टाकून द्यायच्या. त्यामुळे कसा माशाला फ्लेवर येतो आणि खूप छान असे लागतात. लसूण छान ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायची. त्यानंतर थोडा ब्राउनिशपणा आला की मग आपण जे मिक्स केलेले मासे आहेत ते त्या तेलामध्ये सोडून द्यायचे. सर्व असे मासे साईड साईडला लावून घ्यायचे आणि खूप सारं तेल सोडून छान फ्राय होऊन द्यायचे.
तुम्हीही सेम रेसिपी तुमच्या घरी नक्की करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि आवडल्यास नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आता ह्या तव्यावरती 2 मिनटं मी छान असं थाळी ठेवून त्यांना शिजून देईल. त्यानंतर 2 मिनटानंतर हे मासे अशा प्रकारे शिजतील. मग आपण त्यांना पलटून घ्यायचं. चमच्याने किंवा चिमट्याने तुम्ही हे व्यवस्थित पलटून घ्या. या माशांना छान खरपूस ब्राऊन कलर येईपर्यंत तुम्ही फ्राय करा, म्हणजे कसं छान कुरकुरीत आणि क्रंची असे त्यांना टेस्ट येईल. आता हे मासे व्यवस्थित असे शिजून रेडी झाले आहेत. शिजून झाल्यावरती लास्ट मी इथे आता कोथिंबीर टाकून घेईल आणि मग आपण खायला रेडी आहोत. चला तर मग आता आम्ही पण जेवायला बसलोय, तुम्ही पण जेवायला या. चला टाटा बाय बाय, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूत.